सोलापूर जिल्ह्यात गुरुवारच्या मध्यरात्री ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं परिसरात नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. यामुळे सोलापूर शहरालगत असलेल्या डोणगाव गावातील नाल्याला मोठा पूर आला. याच पुराच्या पाण्यात तीन तरुणांनी धाडस करत दुचाकी घातली तेव्हा ते पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ लागले. या घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या समोर आला असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार डोणगाव गावातून वाहणारा नाला ओसंडून वाहत होता. हे पाणी पुढे सीना नदीला मिळतं. याच नाल्यातील जोरदार प्रवाहातून दुचाकी घालण्याचा प्रयत्न तिघा युवकांनी केला. पाण्याचा प्रवाह खूपच वेगवान होता, त्यामुळे दुचाकीसह दोन युवक वाहून जाऊ लागले. मात्र त्यातील एकानं प्रसंगावधान राखत उडी मारून काठ गाठला. उर्वरित दोघं काही अंतर वाहून गेल्यानंतर त्यांनी एकमेकांना पकडून आपला जीव वाचवला. या घटनेत दुचाकी मात्र पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचं समजतं. ही संपूर्ण घटना स्थानिक नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केली असून त्याचा व्हिडिओ आता समोर आला आहे.